सदलगा शहारातील आदर्श कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड सदलगा या संस्थेची सहावी वार्षिक सर्वसाधारण सभा आज खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न. सदलगा व सदलगा शहर परिसरात अल्पावधीमध्ये समाजातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेल्या घटकांना अर्थसहाय्य करून विश्वास तुमचा आणि सेवा आमची या तत्वावर अल्पावधीत नावलौकिक प्राप्त केलेल्या आदर्श कोऑपरेटिव्ह सोसायटीची सहावी वार्षिक सर्वसाधारण सभा आज ओम मल्टीपर्पज हॉल, सदलगा येथे संस्थेचे अध्यक्ष अमोल पाटील, संस्थेचे संस्थापक बाहुबली कलाजे व सर्व संचालकांच्या उपस्थितीत आज खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. सन दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस या आर्थिक वर्षात संस्थेने सतरा कोटी ठेवी जमा केल्या असून संस्थेने चौदा कोटी इतकी रक्कम सभासदांना कर्ज रूपात वितरित केली आहे. संस्थेला या आर्थिक वर्षात निव्वळ नफा अठरा लाख चारशे एकावन्न रुपये इतका झाला असून संपूर्ण सदलगा शहरात सभासदांना वीस टक्के लाभांश देणारी ही एकमेव संस्था ठरली आहे, असं मत आपल्या भाषणात संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री बाहुबली कलाजे यांनी सांगितले. या संस्थेच्या एकूण तीन शाखा असून नूतन दोन शाखा उद्घाटनाच्या प्रतीक्षेत आहेत, असंही त्यांनी यावेळी आवर्जून सांगितलं. प्रारंभी संस्थेचे सचिव संतोष मडिवाळ यांनी अहवाल वाचन करून ताळेबंद सादर केला. यावेळी संस्थेच्या वतीनं सदलगा शहर परिसरातील उल्लेखनीय कार्य केलेल्या सात सामाजिक कार्यकर्त्यांचा सत्कार संस्थेच्या वतीनं शाल, श्रीफळ, सन्मानचिन्ह देऊन करण्यात आला. या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये संस्थेचे उपाध्यक्ष रामू कलाचे, बाळगोंडा पाटील, नितीन सपकाळे, श्रीकांत कलाचे, रावसाहेब पाटील, भरतेश उदगावे, संभाजी डांगे, संजय पाटील, अनुराग दीक्षित, दस्तगीर अब्राज, सौ पूजा गिडगल्ले, मंगल करगावे, मोहन नाईक यांच्यासह सत्कारमूर्ती संतोष संत्रेसर, मल्लाप्पा अक्कोळे, निवृत्त जिल्हा न्यायाधीश सुभाष वस्कल्ले, अण्णाप्पा शिरगावे, श्रेया अडके, सागर मिरजे, ऋतुजा पाटील, संमित सनगडे यांच्यासह बबलवाड यांच्यासह बंबलवाड येथील शाखेचे सर्व संचालक मंडळ, मुंगळी शाखेचे सर्व संचालक मंडळ आणि सभासद वर्ग, संस्थेचे हितचिंतक, ठेवीदार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ಆಗಮಿಸಿದ ನನ್ನೆಲ್ಲ ಸದಸ್ಯ ಬಂಧುಗಳಿಗೆ ಸ್ವಾಗತವನ್ನು ಕೋರುತ್ತಾ, ಈ ಸಭೆಗೆ ಆಗಮಿಸಿದಂತಹ ಸಲಹಾ ಸಮಿತಿ ಸದಸ್ಯರು, ಆಡಳಿತ ಮಂಡಳಿ ಸದಸ್ಯರು, ಅದೇ ಪ್ರಕಾರ ಹುಬ್ಬಳ್ಳಿ ಹಾಗೂ ಬಂಬಲ್ವಾಡ ಶಾಖೆಯ ಎಲ್ಲ ಸಲಹಾ ಸಂಚಾಲಕ ಸಂಚಾಲಕ ಸ್ವಾಗತ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಮಾಡಬೇಕಾದಂಥ ಚಿಂಚಣಿ ಹಾಗೂ ಪಟ್ಟಣಕುಡಿ ಶಾಖೆಯ ಸಂಚಾಲಕ ಮಂಡಳಿಗೂ ಕೂಡ ಸ್ವಾಗತವನ್ನು ಕೋರುತ್ತೇನೆ.
सूत्रसंचालन अंबिका हणबर हिनं केलं, तर आभार प्रदर्शन संजय पाटील यांनी केले. उपस्थित सर्व सभासदांना सभेअंती स्नेहभोजन देण्यात आले. Basav Kranti न्यूजकरिता सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.
ಅದೇ ಪ್ರಕಾರ ಈ ನಮ್ಮ.